नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. निघाल्या आमच्या हसूर तुम्हाला मध्ये अंबाबाई मंदिर म्हणजे तुळस असतेच की राव. ते म्हटल्या तुळस आणि कासव ही नक्की आपल्याला बघायला मिळते. आणि त्यात मंगळवार म्हणल्या आमच्या हसूरमध्ये मंदिरामध्ये किंवा अंबाबाईला पाणी घालणे हे सकाळी बारी चालूच असते की राव. म्हणून सकाळी आठ वाजता तरी बायका येऊन मंदिरामध्ये बसतात आणि आठ ते नऊ साडेनऊ पर्यंत अभिषेक घालून आरती होते. तोपर्यंत तरी हसूरमधल्या सर्व महिला ओवी गीत गातात, कारण मंदिरामध्ये त्याच काळातल्या बायका असतात हो जुन्या. ओवी म्हणल्यावर म्हातार माणसाचं म्हणायचे की राव. अक्षय तृतीया होती त्यामुळे आदल्या दिवशी पूजा आहे आणि मंगळवारी म्हणजे खासच पूजा असते हसूरमध्ये आमच्या. जवळजवळ साडेनऊ वाजेपर्यंत तरी पूजा चालू. देवीला अभिषेक घालणं, साडी नेसवणं, अलंकार चढवणं हे चालूच असते की राव.
मारीत गरगतीला अंबाबाईच्या देवगडात सन काकड गतीला रामकृष्ण हरी. सन काकड गतीला रामकृष्ण हरी. बाई सुपणी भरग सोन, बाई सुपणी भरग सोन, अंबाबाईच्या पदघराला रामकृष्ण हरी. अंबाबाईच्या पदघराला रामकृष्ण हरी. अंबाबाईच्या पदघराला माझ्या अंबिका काळू बाई, बहिणी नांदत शेजाघराला रामकृष्ण हरी. बहिणी नांदत शेजाघराला.
देवाचे दर्शन घेतलं आणि सरळ स्वामी समर्थ मंदिराच्या मध्ये आलो आणि श्री स्वामींचं दर्शन घेतलं. स्वामींचं दर्शन घेतल्यास सुद्धा मन प्रसन्न अगदी झालं. मध्ये श्री अंबाबाई मंदिरात मंगळवार या दिवशी विशेष आणि धार्मिकच महत्व आहे. या दिवशी देवीचे अलंकार, पूजा, अभिषेक, विशेष आरती आयोजित असतेच की राव. त्यामुळं हसूरमधल्या भाविकांची थोडी गर्दीच होती. मंगळवार दिवशी देवीची विशेष पूजेसाठी भाविक विविध प्रकारचे नैवेद्य, फुले, साडी आणि अलंकार अर्पण करतातच. घातल्यानंतर महापूजा आणि नैवेद्य अर्पण केला जातो. आता आरतीच होणार आहे थोड्या वेळात, त्यामुळे देवाला अगरबत्ती लावायला चालू आहे. आणि उद्या अक्षय तृतीया म्हणल्यावर गुरव भावकीमध्ये अक्षय तृतीयाला बरोबर गुरव बदल होतो, त्यामुळे आज जरा खासच पूजा होती. आणि रघुगुरव आणि सौरव गुरव यांनी पूजा चांगलीच मांडली होती. पण अंबाबाई मंदिरामध्ये हसूरमध्ये गेल्यानंतर अगदी मन प्रसन्न होते बघा. बाहेर किती पण ऊन असले खरं आत गारवाच असतो. गाभाऱ्यात तरी जास्तच गारवा केला. अगदी मंगलमय वातावरणात सगळं काम होतं की राव. त्याची पूजा झाल्यानंतर अगरबत्ती लावण्यात येते आणि आरती चालू होते. आता तुम्हाला दिसत असेल देवी कशी सजवलेली बघा की, आणि भाविक पण त्या पद्धतीनेच गर्दी भाविकांची आहे. गुरव आणि भाविक आरती करतात. गेल्यानंतर पंचामृत आणि प्रसाद वाटला जातो.
जय देव जय देव त्रिभुवनी पाहता तुझे नाही, नारी समले पण तू न बोले काही. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निदलाशा, देशापासून सोडी सोडी गोपाशा. अंबे तुझ वाचून कोण फिरविला आशा, जगत झाला परिपन्न देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर्णे सुवर्णे तारक जय देव जय.
पण लांब असून सुद्धा देवावर सुद्धा किती लक्ष राहते बघा. राहुल कमलाकर कुलकर्णी यांनी मुंबईतनं साडी लावून दिली होती आणि देणगी दिली आणि ते अमावस्या दिवशी नेसवली. अभिषेक आणि आरती झाल्यानंतर नैवेद्य आणला जातो आणि प्रत्येकाला नैवेद्य परत घरी दिला जातो आणि ज्यांचा यांचा अभिषेक आहे त्यांना नारळ दिला जातो आणि त्यांचे साहित्य परत दिले जाते अभिषेकसाठी जे घेतलेले आहे ते. आज मंगळवार दोघा जणांचा अभिषेक होता, होता आणि एक परगावातला, म्हणजे आमच्याच गावातली मुलगी परगावात दिलेली. अक्षय तृतीया दिवशी गुरवकी बदलली जाते, म्हणजे एका भावकीतून दुसऱ्या भावकीत जाते. त्यामुळे रघुगुरव यांचा आज शेवटचा दिवस होता, अक्षय तृतीया दुसऱ्या दिवशी होती. त्यामुळे हरिपाठ नित्यनियम देवाची जी पूजा करणार आहे त्यांच्याकडून देवळामध्ये जेवण असते. दुपारी एक सत्यनारायणची पूजा झाली आणि जेवण सुरू झाले. जेवण फक्त थोडक्यात लोकांसाठी असते, खरं मस्त असते. शिरा, भात, कढी, भाजी आणि लोणची. जेवल्यावर मन प्रसन्न झाले की राव. सत्यनारायणची पूजा झाल्यानंतर आरती चालू आहे, त्यानंतर जेवण चालू.
करोमि यज्ञं सकल पर नारायणार्थे समर्पयामि. अच्युतं केशव नारायण कृष्ण दामोदर वासुदेवाय श्रीधर माधव गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
ॐ यज्ञेन यज्ञयजन्ति देवास्तानि धर्माणि प्रथन्यास ते अनाकमहिमान सचत्र यत्र पूर्वसाध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसासायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्मे हसमे कामान काम कामाय मम कामेश्वर वैश्रवणाय ददुताय कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्टराज्यमाराजादिवनेशता सार्वभौम्य सर्वायुष्य अंतदा परादात पृथ्वी स्वर्गयाति एकराळाति ते देशस्तत्भगवन्मनोतस्मै नगरी आविक्षत कामप्रे विश्वेश्वर देव सभासदित्य सदा सर्वदा.
सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्व मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. गणाधीश गणाधीश तो ईश सर्वा गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा गमुपंत आनंद या राघवाचा. मना सज्जना भक्ती पंथेची जावे तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. प्रभाते मने राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. सदाचार आतोर सोडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ.
हो, लक्ष आला नाही हो. तिथं कुठे उभा राहा हो. पायाच्या आडवं कुठे उभा राहा तिथं.
हा, तिथे उभा राहाच तुम्ही आता. ऋतू, त्या बाळाजवळ उभा राहा. कोणतरी पाहिजे तिथे उभा राहा. त्या आजीला लाव. त्या हरे राम हरे राम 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 हरे हरे.
बघा माझ्याकडे होतो.
हा, थोडा हा, बस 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 बस. मला पण थोडासा द्या. बस बस, तिला पण थोडा द्या.
श्वास घेता करावा विचार, कशासाठी मी ये आलो.
सेवनार घडो माझी या हातोनी देश सेवा, म्हणून मिळावी मला बुद्धी देवा, मला शक्ती देवा, जय जय.
या पांडुरंगा माऊली.
व्हिडिओ दुसरा भाग तुम्हाला उद्या बघायला मिळेल. रोगीचे काही जुनी किस्से तुम्हाला ऐकायला मिळतील. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक नक्की करा. म्हणा अंबाबाईच्या नावानं चांग भले.